एक दुःखद बातमी, सीपीएमचे सरचिटणीस Sitaram Yechury यांचं निधन झालं. वयाच्या बहात्तराव्या वर्षी दिल्लीतल्या एम्समध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांना काही दिवस एम्समध्ये दाखल करण्यात आलं होतं. येचुरी यांना फुफ्फुसात संसर्ग झाल्याचं सांगण्यात येत आहे. अनेक दिवस डॉक्टरांचं पथक त्यांच्यावर उपचार करत होतं, मात्र त्यांना वाचवता आलं नाही. आज अखेर येचुरी हे कालवश झाले. Sitaram Yechury यांची राजकीय कारकीर्द पाहूया. भारताच्या डाव्या विचार प्रवाहातील हे एक महत्त्वाचं नाव आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियामध्ये त्यांनी प्रवेश घेतला. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं सदस्यत्व त्यांनी स्वीकारलं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणीच्या काळात त्यांना अटक झाली. एकोणीसशे सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तरमध्ये जे एन यूच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये माकपच्या केंद्रीय समितीचे ते सदस्य बनले. दोन हजार पंधरामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या महासचिवपदी त्यांची नियुक्ती झाली. तब्बल बारा वर्ष ते राज्यसभेत खासदार म्हणून राहिले. कामगार, मागासवर्ग, मध्यमवर्गाच्या अधिकारांसाठी त्यांनी लढा दिला.